हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजे, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त शहरात आनंदाचे आणि भगवे वातावरण दिसून येत आहे. या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. शिवछत्रपती रंगभवन या ठिकाणाहून शिवएकता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये मुस्लिम मावळ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत जय भवानी, जय शिवाजी तसेच हम सब एक हेच्या घोषणा दिल्या. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लष्करामध्ये असलेल्या मुस्लिम सरदारांच्या नावांचे फलक घेऊन ढोल ताशांच्या गजरात रॅली काढण्यात आली. शहराध्यक्ष मतीन बागवान, मराठा सेवा संघाचे प्राध्यापक राम गायकवाड, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री आदींसह ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी उपस्थित होते.